gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात नवरगाव कुनघाडा येथील बौद्ध बांधवांनी गेल्या 2 वर्षापासून डॉ.बाबासाहेब आंबेडकर नावाचे नामफलक आंबेडकर वार्डातील चौकात नव्हे, त्यांच्या बाजूला गावठाण जमिनीवर दुर्गे यांच्या घरासमोर लावला होता. तशा प्रकारचे ग्रामसभेचा ठरावही झालेला असून सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असताना ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांनी पोलीस स्टेशन चामोर्शी, SDPO Gadchiroli यांना वारंवार तक्रार करून सदर नामफलक पोलिसांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीने नामफलक काढले. त्यामुळे नवरगाव गावातील संपूर्ण बौद्ध बांधवांनी आपल्या मुलाबाळासहित गाव सोडून बैलबंडीने जात आहेत. कुठे जात आहेत हे अजूनही समजू शकले नाही. परंतु जातीयवादाच्या जाचाला कंटाळून संविधानकर्त्यांच्या नावाला विरोध करणाऱ्या लोकांचा निषेध करून बौद्ध बांधव गाव सोडून जात आहेत. सदर घटना ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना आहे.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी बसस्थानक परिसरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे नावाचे फलक लावलेले होते. हे फलक रीतसर आणि कायदेशीरसुद्धा लावलेले होते. त्याकरिता त्या फलकाला, त्या चौकाला नामांतर म्हणून ग्रामसभेमध्ये नोटीस घेऊन ठराव पारित करण्यात आलेला होता आणि तो फलक लावण्यात आलेला होता. परंतु जातीवादी समाजकंटकांनी आणि जातीवादी ग्रामपंचायत कमिटीने याला विरोध दर्शवून त्या ठिकाणामधला फलक व वडिलोपार्जित पिढ्यानी पिढ्या त्या बसस्थानक परिसरामध्ये कार्यक्रमानिमित्त लावण्यात आलेले पंचशील तथा निळे ध्वज व पताकासुद्धा हे सुद्धा काढलेले आहे. यावरून असे स्पष्ट दिसत आहे की ग्रामपंचायत कमिटी ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध दर्शवित आहे व याचीच पार्श्वभूमी म्हणून आज नवरगाव येथील संपूर्ण बौद्ध समाज बांधव आपल्या मुलाबाळांना व म्हाताऱ्यांना सोबत एकत्र घेऊन ग्रामपंचायत कमिटीचा जाहीर निषेध अशा स्वरूपामध्ये करून त्या गावामध्ये आम्हाला जगण्याचा कुठलाही मान सन्मान नाही व या गावात आम्ही राहून काय फायदा असे समजावून ते आपलं संपूर्ण साहित्य, जीवनावश्यक वस्तूचं साहित्य घेऊन नवरगाव ही गाव सोडत चाललेलं आहे.
आणि ही सर्वात मोठी खळबळजनक बातमी आहे की महाराष्ट्रात असं पहिल्यांदा घडत आहे की स्वतः ग्रामपंचायत कमिटी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध करीत आहे. याचाच जाहीर निषेध, या कमिटीचा जाहीर निषेध म्हणून संपूर्ण गावातील बौद्ध बांधव व नागरिक गाव सोडून जात आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.